नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 21 जानेवारी 2026. तर आजपासून राज्यामध्ये पाऊस पडणार अशा बातम्या 4-5 दिवसापासून सुरू होत्या सोशल मीडियावर. आणि पाऊस हा पेंडवणी काही ठिकाणी चांगला सुद्धा पडेल, मध्यम सुद्धा पडेल. तळे जे शेततळे असतात, शेततळ्याचं पाणी, शेततळ्यामध्ये सुद्धा पाणी वाहेल, अशा सुद्धा बातम्या सुरू होत्या. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये बदल होत असतात आणि ते आपल्या स्वतः अगोदर अभ्यास करावा लागतात. मी अगोदरच अभ्यास केलेला असतो त्याचा आणि अभ्यास केल्याच्या नंतरच माझा अंदाज येतो, जे की वर्षातून एखादा अंदाज थोड्याफार प्रमाणामध्ये काही 10-5% चुकू शकतो हे मी सांगू शकतो. असं म्हणजे पुढचा अंदाज काय, मी पुढच्या अंदाजाची गॅरंटी नसते किती चुकवल ह्याचे, पण सहसा माझे अंदाज चुकवत नाहीत हे तुम्हाला प्रत्यक्षात दाखवून दिलेलं आहे मी. तर आता हे बरेच पाऊस पडणार पाऊस पडणार अशा बातम्या येत होत्या. किंवा शेतकरी बंधूंना सांगायचं की आता सध्या आपल्या तुरीची खळे सुरू आहेत, म्हणजे त्यामध्ये तुरी काढणी सुरू आहे आणि दुसरी अजून पिकं काढणी सुरू आहे. त्यामध्ये पावसाचा कुठलाही धोका नाही आहे, फक्त ढगाळ वातावरण मात्र 2-3 दिवस अजून राहणार आहे थोडेफार प्रमाणामध्ये. आणि ढगाळ वातावरण हे चालूच असतं. वर्षाचे 365 दिवस असतात. 365 दिवसापैकी जवळपास 150-200 दिवस हे ढगाळ वातावरण असतं व त्याच्यामधील उर्वरित 150-200 वर्ष हे क्लिअर वातावरण असतं. एकंदरच पाहिजे म्हणायचं म्हणजे आपण की 6 महिने ढगाळ वातावरण दिसतं, 6 महिने क्लिअर वातावरण दिसतं. एकंदरीत अशी परिस्थिती निर्माण होत असते. त्याच्यामध्ये 2-4 दिवस ढगाळ वातावरणाचे असतात, 2-4 दिवस उघडी क्लिअर वातावरणाचे असतात, अशा परिस्थिती असते. मग ह्याच्यामध्ये अभ्यास आम्हाला करावा लागतो. अभ्यास याच्यामध्ये करावा लागतो की जे आता हे पाऊस येणार होता, WD मुळे येणार होता. आता WD जे आहे ते WD खाली कॅस्पियन सी समुद्र आहे. कॅस्पियन सी समुद्रामधून इकडे येतो. कॅस्पियन सी समुद्रामधून अफगाणिस्तान, पाकिस्तान या मार्गे येत असतो तो. पण तो कॅस्पियन सीमधून तो किती उंच लेवलवर आहे किंवा खाली लेवलवर आहे ह्याचा सुद्धा आम्हाला अभ्यास करावा लागत असतो आणि त्यानंतरच अंदाज द्यावा लागतो. पण शेवटी तो अंदाज असतो, त्यामध्ये थोडेफार कमी जास्त वाऱ्याची दिशा जर थोडी हे झाली तर खाली खाली येऊ शकतो, वरी जाऊ शकतो. थोडाफार वरी गेला तर तो आपल्याला WD पाऊस देत नाही. आणि ते जर थोडाफार प्रमाणामध्ये जर खाली आला पाकिस्तानच्या अर्ध्या भागामध्ये आणि समुद्र अरबी समुद्राला त्याची जर अरबी समुद्रापर्यंत जो आला तर अरबी समुद्राचे वारे आणि WDचे याच्यामध्ये हे होतं त्याच्यामुळे, आणि तो पुन्हा पाऊस चांगल्या प्रकारे देत असतो. कमी जरी असला तर, कमकुवत जरी असला तर जर अरबी समुद्राकडच्या किनारपट्टी जर आहे तर जर किनारपट्टी जर आला तर तो अशा प्रकारे असते. पण ह्याचा अभ्यास केल्याच्या नंतरच मी ह्याच्यामुळे सांगत होतो की पाऊस याची शक्यता खूप कमी. ते मला त्याची शक्यता वाटत नव्हती की तो WD एवढा स्ट्रॉंग, WD strong आहे पण तो वरच्या दिशेने जाईल असं मला वाटत होतं. आणि तो अगदी WD हा वरच्या दिशेने म्हणजे जम्मू काश्मीरवरच जात आहे, जम्मू काश्मीर आणि जास्तीत जास्त दिल्लीवर त्याचा थोडीफार परिणाम होणार आहे, दिल्लीच्या वरी, दिल्लीपासून वरी. आणि तो खाली हरियाणा ह्याच्या मागे साधारण प्रमाणामध्ये दिसणार आहे. आणि राजस्थानचाही तो राजस्थानचाही दक्षिण सॉरी राजस्थानचाही तो एकदम उत्तर भाग घेणार आहे तो, फक्त राजस्थानमध्ये खालच्या बाजूला नाही येतो, त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राला त्याचा धोका नाही. तर येणाऱ्या म्हणजे ह्या 2-3 दिवसामध्ये पावसाचं वातावरण नाही आहे. नाशिक विभागामध्ये असेल किंवा अमरावती विभाग, मराठवाडा विभाग या तिन्ही विभागामध्ये किंवा विदर्भामध्ये देखील कुठेही पावसाचा अंदाज नाही. म्हणजे पाऊस केव्हा म्हणतो आपण त्याला, पेंडवणीपेक्षा जर अधिक पाऊस पडला त्याला पेंडवणी किंवा पेंडवणीपेक्षा अधिक जर पाऊस पडला त्याला पाऊस म्हणतो आपण आपल्या भाषेमध्ये. तर तसा पावसाचा अंदाज नाही आहे, कुठेही पावसाचा अंदाज नाही आहे 2 ते 3 दिवसामध्ये. आणि नंतरही म्हणजे 23 तारखेच्या नंतर 24 तारखेपासून पुढेही 27-28 तारखेला पाऊस सांगितला जात होता, तोही शेतकरी बंधूंनो पाऊस येणार नाहीये. 30 तारखेपर्यंत वातावरण हे क्लिअर राहणार आहे आणि या 2 ते 3 दिवस ढगाळ वातावरण, थोडेफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण या भागामध्ये दिसेल तुम्हाला. अमरावती, नागपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड या भागामध्ये थोडेसे ढगाळ वातावरण दिसेल, पण या ढगाळ वातावरणातून पावसाची शक्यता नाही आणि 23 तारखेच्या नंतरही अजून ढगाळ वातावरण कमी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरायचे नाही. जे आपली नियोजित शेतीची कामे आहेत ती कमी करायचे आणि आपल्या अंदाजावर तुम्ही जास्त फोकस करा. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.